या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात चांडक कुटुंबियांनी नव्यानं सुरू केलेल्या आनंद वस्त्रालयाचा शुभारंभ दिनांक 22 एप्रिल 2023 रोजी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केलाय. यावेळी नाना पटोले म्हणाले की मी ज्या दुकानाचा शुभारंभ किंवा लोकार्पण करतो त्या दुकानात नेहमीच गर्दी होत असते. अर्जुनी मोरगाव शहरात चांडक कुटुंबियांचे 1982 पासून कापडाचं जुनं दुकान होतं. मात्र बदलत्या काळानुसार ग्राहकांची पसंती पाहता चांडक कुटुंबियांनी अर्जुनी मोरगाव शहरातील बाजारपेठेत भव्य चार मजली कापड दुकान सुरू केलं असून नवजात शिशुपासून तर वयोवृद्ध लोकांचे कपडे यात उपलब्ध आहेत. याआधी येथील नागरिकांना फॅन्सी कपडे घेण्यासाठी वडसा किंवा गोंदियाला जावं लागत होतं. मात्र आता ग्रामीण भागातील लोकांना याच ठिकाणी फॅन्सी कपडे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या भव्य शुभारंभ सोहळ्याला माजी मंत्री राजकुमार बडोले, काँग्रेस गोंदिया जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेश काशीवार, अर्जुनी मोरगावच्या नगराध्यक्षा मंजुषा बारसागडे, ज्येष्ठ उद्योगपती लुनकरनजी चितलांगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवनारायणजी पालीवाल यांसह अन्य मान्यवर तसेच समस्त चांडक परिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काकडे यांनी केलंय तर आभार प्रदर्शन डॉक्टर राजेश चांडक यांनी केलंय. चला तर पाहूया याचीच एक झलक आज 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.